चाकणची वाहतूक कोंडी गेली सहा वर्ष जी प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे ही केवळ परमिशन आणि त्या परमिशन मधून मिळणारं कमिशन यापुरतीच ऑथॉरिटी राहिली. या सगळ्या कारभारामुळे, या सगळ्या गलथानपणामुळे आणि या सगळ्या मलिदा खाण्याच्या सवयीमुळे आज सफर कोण करतंय, आज त्रास कुणाला होतोय, तर सर्वसामान्य नागरिकांना होतोय. चाकणचा श्वास गुदमरतोय, या वाहतूक कोंडीमध्ये गुदमरतोय. स्थानिक नागरिकच नाही तर या पुणे नाशिक हायवेवरून प्रवास करणारा प्रत्येक प्रवासी, या प्रत्येक प्रवासाच्या मनात हे नक्कीच प्रश्न आहेत. आम्ही टोल भरतो, आम्ही रोड टॅक्स भरतो, आम्ही पेट्रोल सेस भरतो, आम्ही पेट्रोल डिझेलवर टॅक्स भरतो. ही नक्की वाहतूक कोंडीचं नेमकं कारण काय, यासाठी जबाबदार असणाऱ्या संस्था कोणत्या? ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे की राज्य सरकारची जबाबदारी? या प्रकल्पामध्ये जो विलंब लागतोय, जी दिरंगाई होते, वारंवार या गोष्टी बदलल्या जात आहेत, या गोष्टी होण्यासाठी झारीतले शुक्राचार्य नेमके कोण आहेत?